हाय एव्हरीवन, तर चला आता ना क्लासहून आल्यानंतरचं माझं जे रुटीन असतं ते तुमच्याबरोबर मी नेहमी शेअर करते. तर ना मी हे माझ्या पॅरेंट्सने मला दिलेले शेवयाच्या शेंगा होत्या, तर त्या मी सोलून वगैरे ठेवलेल्या. एक वेळा त्याची भाजी पण बनवली, एक वेळा डाळीत घातली आणि बाकीचे जेवढे उरलेले ना ते मी शिजवून घेतलेले आहेत. आणि आता मी ते थोडेसे ना हळद आणि मीठ घालून पुन्हा गरम करायला ठेवलेत, कारण वेळ मिळेल त्या प्रकारे मी ते बनवणार आहे. सो आता ना इथे पुढच्या कामांना सुरुवात, म्हणजे आज मी उडदाची डाळ जी आहे ना ती आणली होती, तर म्हटलं चला त्याचे वडे तर मी बनवले नाही आहेत, पण थोडेसे तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घालते. म्हणजे वाटून ठेवलं ना की आपल्याला हवं त्यावेळेला नाश्त्यासाठी डोसे वगैरे बनवायला होतात. तर त्यामुळे अगदी ना एक वाटी उडदाची डाळ आणि एक दीड वाटी एवढं तांदूळ एवढंच घेतलेलं आहे, जास्त नाही. आणि ते पण मी अंदाजे हातानेच घेतलं. आणि आता हे भिजत ठेवलं ना की ते संध्याकाळी क्लासहून येईन ना पुन्हा त्यावेळेला वाटायला होईल. आणि इथे ना आपले जे तुरीच्या शेंगा असतात त्या मी आणलेल्या होत्या आणि त्यासुद्धा साफ करून पूर्ण अशा मी फ्रीजरमध्ये स्टोअर केलेल्या, जसं आपण वाटाणे करतो त्याच प्रकारे अगदी. आणि खरंच एवढे व्यवस्थित आणि छान अजून आहेत आणि मला वाटतं 1.5 महिना तरी झाला आता यांना स्टोअर करून आणि व्यवस्थित अगदी आहे. तर अशा प्रकारे ना जेव्हा आपल्याला कोणती वस्तू मिळते त्यावेळेला ती थोडं बल्कमध्ये घेऊन स्टोअर करून ठेवली ना फ्रीजरमध्ये ती चांगलीच राहते. तर आता इथे मी जेवढे मला लागणार आहेत तेवढेच पटकन काढून घेते आणि परत फ्रीजमध्ये त्याला ॲज it is ठेवून देईन. जास्त वेळ बाहेर ठेवलं ना की पुन्हा त्यांना पाणी सुटेल आणि मग पुन्हा काय होणार की थोड्या दिवसानंतर मग कदाचित ते खराबसुद्धा होतील. तर त्यामुळे म्हटलं चला पटापट आधी काढून घेऊया आणि ठेवूया. तर हो, आता आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं म्हणजे मला एक कमेंट आलेली होती की मी जे ऑनलाईन मुलांना शिकवते, म्हणजे मी माझे व्हिडिओज बनवते ऑनलाईनचे, तर कशा प्रकारे करते, तर त्यांच्याबद्दल थोडंसं त्यांना जाणायचं होतं. आणि मला खरंच आवडतं जर कोणाला काय करायचं असेल ना तर मी सांगितलेलंच आहे की तुम्ही मला विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देईन. तर ते इथे मशीनला कपडे वगैरे पण ना लावलेले सकाळी आणि आल्यावर पाहिले की पाणी अजून आहे. आणि खरंच मला वाटतं पहिल्यांदा असं झालं असेल वर्षभरात तरी की 11 वाजल्यानंतरसुद्धा आमच्या इथे पाणी आहे, नाहीतर सकाळी 7लाच ना पाणी गेलेलं असतं. मशीन लावण्याचे खूप वांदे होतात. Okay, so back to the topic. जसं मी सांगितलं की क्लास चे व्हिडिओ कसे बनवायचे, मुलांच्या स्टडीजचे व्हिडिओ, एज्युकेशन रिलेटेड व्हिडिओज कसे बनवायचे. तर सगळ्यात आधी तर आपण हे ठरवायचं की आपण कोणत्या स्टँडर्डचे किंवा कोणत्या सब्जेक्टचे व्हिडिओ बनवणार आहोत, कारण का ते खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर कोणता एखादा विषय निवडलेला असेल तर मग तुम्ही त्या विषयाचे सगळ्या स्टँडर्डच्या मुलांचे व्हिडिओज बनवू शकता. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी ना सुरुवातीला माझ्याकडे तर काहीही म्हणजे असं म्हणतं असं नव्हतं की माझ्याकडे ना स्टँड होता ना माझ्याकडे कोणतं असं मोबाईल होल्डर होतं, काहीच नव्हतं. तर मी त्यावेळेला माझे जे बुक्स असायचे ना, मुलांचे बुक्स, त्याचं पाईल करायची, त्याच्यावरती मी एक फक्त ना फुटपट्टी ठेवायची, त्या फुटपट्टीला माझा मोबाईल मी असा बांधायची आणि त्यानंतर फुटपट्टी पट्टी ठेवून मग त्याच्यावरती ना मी पुन्हा वजन ठेवायची थोड्या पुस्तकांचं आणि त्यानंतर मग माझे व्हिडिओज तयार व्हायचे, म्हणजे व्हिडिओज बनवायला सुरुवात करायची आणि कंटिन्यू व्हिडिओ बनवले म्हणजे तेवढा वेळ मी करायची. आणि त्याच्या आधी म्हणजे बिगनिंगला सांगायचं झालं तर मी मोबाईल कंटिन्युअसली हातात होल्ड करून केलेला आहे. म्हणजे पूर्ण ना मॅथ्सचे जेव्हा टॉपिक्स मी शिकवायची त्यावेळेला एक एक प्रॅक्टिस सेट जो असतो तो कमीत कमी 30 मिनटं किंवा 25 मिनटं किंवा 4 सम्स घेतले तरीसुद्धा 20-22 मिनटं अशी होतात. तर ती ना मी हातामध्ये मोबाईल होल्ड करून, म्हणजे एका हातात मोबाईल पकडायचा आणि दुसऱ्या हाताने शिकवायचं, नोटबुकमध्ये लिहायचं वगैरे, सम सॉल्व करायचं, असं करायची. मग नंतर करता करता मी थोडं त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आणलं आणि मग मी जसं सांगितलं मगाशी की बुक्स वगैरे अरेंज करायची आणि त्याच्यामध्ये मग मोबाईल होल्ड करायची आणि करायची. त्याच्यानंतर मग मी माझा तांदळाचा डबा घ्यायला सुरुवात केली. असं करता करताना मी व्हिडिओज बनवलेत माझे. पण आता ना खूप छान छान असे मोबाईल होल्डर्स जे मिळत आहेत, ऑनलाईनसुद्धा मिळतात किंवा डायरेक्ट तुम्ही जाऊनसुद्धा आणू शकता. तर ते तुम्ही तुमच्या एखाद्या टेबलला वगैरे कुठे तुम्ही बसणार असाल ना तिथे अटॅच करा आणि त्याच्यामध्ये मोबाईल अटकवा, व्यवस्थित बुकचा अँगल घ्या आणि त्यानंतर शिकवायला सुरुवात करा. तर अजून यासंबंधी तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर मला नक्की सांगा, तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा डिटेलमध्ये व्यवस्थित सांगेन. बाय बाय.